नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहेत खारी, जी आपण चहासोबत खातो ना ती खारी. इथे आपल्याला दोन वाट्या मैदा लागणार आहे, चुटकीभर आपल्याला ओवा लागणार आहे आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. तर आपण इथे पहिल्यांदा चार चमचे जे पोहे खातो ना ते चमचे याच्यामध्ये तूप टाकणार आहे व चांगलं पिठाला चोळून घेणार आहे की जेणेकरून पीठ आणि तूप एकजीव झालं पाहिजे, की त्याची अशी मूठ बसली पाहिजे, की आपल्याला कळलं पाहिजे की आता तूप आणि पीठ एकजीव झालेलं आहे. मग ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही. आपल्याला पीठ पातळ करायचं नाही आहे, आपल्याला इथं खारीसाठी पीठ घट्ट लागणार आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून पीठ एकदम घट्ट करायचं आहे. मी आता इथे दोन्ही हातांनी पीठ चांगलं खसखस मळून घेणार आहे, एकदम घट्ट मळायचं आहे, त्याच्यामुळे दोन्ही हाताचा वापर करून चांगलं पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ आता छान आपलं मळून झालेलं आहे, हे बघा इतकं घट्ट मळायचं आहे. आणि ह्याला थोडा वेळ आपण पंधरा ते दहा मिनटं रेस्ट करायला झाकून साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथे दोन चमचे तूप व दोन चमचे मैदा याचा आपण ढासा तयार करणार आहे. मी तुम्हाला सांगणार आहे की हा आपण कुठे वापरणार आहेत आणि कधी वापरणार आहेत. आता हे तयार झालेलं आहे स्मूथ बॅटर, आपण हे पण बाजूला ठेवूयात आणि पीठ आता थोडंसं मळून घेऊयात आपण चांगलं. आणि आपण जे चपातीला उंडे करतोत ना तसे उंडे इथं करून घ्यायचे आहेत, चांगले मळून घ्यायचे आहेत हातावर. हे बघा असे मऊ की त्याच्यात कोणतीच गाठ व काहीच राहिलं नाही पाहिजे, चांगले मळून घ्यायचे आहेत. इथे सात उंडे झालेले आहेत, ते मी हातावर मळून एकदम चिकणे बनवणार आहे. व नंतर न याला चपाती आपण करतोत ना तशीच एकसारखं लाटून घ्यायचं आहे, न कुठे जाड ठेवायचं आहे न कुठं पातळ ठेवायचं आहे, एकसारखं लाटून घ्यायचं आहे. आपल्याला जास्तीत जास्त पात जेवढं पातळ लाटता येईल ना तेवढी चपाती पातळ लाटायची आहे, जेणेकरून आपली जी खारी बनवणार आहेत ना आपण ती ती एकदम अशी कुरकुरीत आणि क्रंची झाली पाहिजे, मस्त छान. त्याच्यामुळून आपल्याला इथे चपाती पातळच लाटायची आहे. बघा मी इतकी पातळ लाटलेली आहे चपाती. तशाच सातही उंड्यांच्या चपात्या आपण करून घ्यायच्या आहेत. आता एक चपाती घेऊन जो आपण साठा बनवला होता ना तो एक चमचा घेऊन चौकड तो फिरवून घ्यायचा आहे. कुठेच अशी जागा सोडायची नाही की तिथे आपण लावला नाही म्हणून. चौकड लावून घ्यायचा आहे हा. परत त्याच्यावर एक चपाती टाकून परत त्याच्यावर आपण हा साठा लावायचा आहे. तशाच सातही चपात्यांना आपण एक एक टाकून तो साठा लावायचा आहे. एकावर एक चपाती टाकायची आहे. मग हात लावून झाल्यावर आता आपण ही चपाती दोन्हीकडनं दुमडायची आहे. या पद्धतीने आपल्याला चौकडनं चपाती दुमडायची आहे की जेणेकरून आपल्या खारीला खूप सारे पुडदे येतील. व आता ही चौकोनी झालेली आहे, त्याच्यावर थोडंसं पीठ टाकून हलक्या हाताने आपल्याला बेलण्याने लाटून घ्यायची आहे. जी आपण चपाती खसखस लाटतो ना तशी अजिबात लाटायची नाही. एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे की जेणेकरून आपल्याला खारीचे जसे पुडदे येतात ना तसेच आपल्या खारीचे पुडदे येणार. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता हे तुम्हाला ज्या आकाराने कापायचे ते कापा. मी इथे छोटे छोटे चौकोनामध्ये कापणार आहे, त्याच्यामुळे आधी उभ्या लाईन मारून घेणार आहे. मग आता ह्याच्यावर छोटे छोटे आडवे करणार आहेत की जेणेकरून तळायला पण आपल्याला कढईमध्ये अवघड जाणार नाही. अशा पण आकाराच्या छोट्या छोट्या खाऱ्या असतात की नाही, मग त्याच्यामुळे मी छोट्याच केलेल्या आहेत इथे. तुम्हाला जर मोठ्या करायच्या असतात तर करू शकतात तुम्ही, जी विकत येते ती खारी त्या आकारात केल्या तरी पण चालते. मी इथे छोट्या छोट्याच केलेल्या आहेत. केल्यावर बघा ह्या एका चौकोनाचे किती पुडदे दिसतेत तुम्हाला. हे बघा आत्ता सध्या पुडदे दिसायलेत. कढईमध्ये तेल टाकून कमी गॅस करून आणि तेलाचा ताव एकदम कमी पाहिजे. जर तुम्ही जर गॅस मोठा केला, कडक तेलामध्ये जर तळली खारी तर तुमच्या खारीला अजिबात सुद्धा पुडदे येणार नाही व ती करपून जाईल. याचं लक्षात ठेवा तुम्ही तळायचं. आणि फक्त याला झाऱ्याने थोडंसं हलवायचं आहे, पलटी करायची घाई करायची नाही. जर तुम्ही जर पलटी केलं लवकर तर त्याला पुडदे येणार नाहीत. हे बघा आता पुडदे चालू झालेत आपल्या खारीला यायचे. बघा किती सुंदर पुडदे आलेले आहेत. ते तर पुडदा एक बाहेर आलेला आहे याचा. अशी ब्राऊन होऊस तोपर्यंत खारी आपली तळून घ्यायची आहे छान. अशा पद्धतीने बाकीची पण राहिलेली खारी बारीक गॅसवर तळून घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला वाटलं पाहिजे की आपण पण बाहेरनंच खारी आणलेली आहे. आपल्या मुलांना पण वाटलं पाहिजे मम्मीने आपल्या बाहेरनंच खारी आणलेली आहे ही. हे बघा हा बारीक तुकडा पण ह्याचे किती पुडदे आलेले आहेत. मी ही तुम्हाला तोडून दाखवणार नाही कारण का ही खूपच सुंदर झालेली आहे. मी एक छोटासा बारीक तुकडा तुम्हाला दाखवते की किती क्रंची झालेला आहे. हे बघा हां किती सुंदर झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर खरंच मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि खारी नक्की करून खा.